सर्व मान्यवर मंडळींना विनंती आहे की आपण अतिशय प्रेक्षणीय कुस्ती पाहत आहोत आणि या कुस्तीचा आन- आनंद घेण्यासाठी
चला सर्वांनी खाली बसून घ्या.
ए महेंद्र समोर जा.
फक्त पंच हेच उभे असतील, बाकी सर्व मंडळींनी कृपया खाली बसून घ्या. आतापर्यंत केलेल्या सहकार्याबद्दल मेंगाई देवी यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ मंडळ वेल्हे यांच्यातर्फे आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
धन्यवाद. नंबर एक ची कुस्ती चालू झाली अकरा वाजून वीस मिनिटांनी. हे बा लेझर बॅटरी मारू नका पैलवानच्या अंगावर. बाहेर कोणतरी लेझर मारतोय, विनंती आहे. बस. दोन्ही पायाला निकाब लावलेला, काळी लांग परिधान केलेला शिवराज राक्षे, डबल महाराष्ट्र केसरी, डबल उपमहाराष्ट्र केसरी आणि समोरचा पैलवान राहुल सिंग अशी कुस्ती लागलेली आहे. तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान. स्वयंभू मेंगाई देवीची यात्रा, ही यात्रा परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली आणि ती परंपरा आज वेल्हे ग्रामस्थांनी जपलेली आहे. नंबर एकच्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. तगडी कुस्ती चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान, खचा खचखच भरलेलं मैदान. कुस्ती करा, तगडी कुस्ती. पुन्हा डोक्याला डोकं लागलं, डोक्यातले विचार चालू झाले. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ कुस्ती. आणि शिवराज राक्षेने कब्जा घेतला. शिवराज आक्रमक झालेला आहे. राहुल सिंगचा कब्जा घेतलेला आहे. मानेतला कस काढण्याचं काम चालू आहे. नंबर एक ची कुस्ती, साडेतीन लाख रुपये इनामाची कुस्ती.
या कुस्तीसाठी
गेले सात तास झालं मैदान चालू आहे.
या कुस्तीसाठी भट्टीचे माजी सरपंच अनिल शेठ देवगिरकर, सन्माननीय पोलीस पाटील अमोल शेठ कोकाटे यांच्याकडून पाचशे पाचशे रुपयाचा इनाम या ठिकाणी जाहीर झालेला आहे.
शबास. हे पहा, कुस्ती निकाली झाल्यावर हलगीवाले लगेच वाजवू नका, डीजे वाले वाजवू नका. कोण पैलवान विजय झाला, कुठल्या डावावर विजय झाला हे तर पत्रकार आलेले, त्यांना समजलं पाहिजे. एवढं मोठं प्रेक्षक वर्ग दुपारी तीन वाजल्यापासून बसलेला आहे, त्यांनाही समजलं पाहिजे. त्यामुळे कुणी गडबड करू नका. एक नंबरची कुस्ती चालू आहे. मानाची चांदीची गदा आहे. शिवराज राक्षेने कब्जा घेतलेला आहे. पुरुषार्थ आणि मर्दुमकी ज्या खेळाच्या माध्यमातून जपली जाते तो कुस्ती खेळ एकलंगी.
शबास शबास. मोळी मोळी बांधण्याचा प्रयत्न चालू आहे. शिवराज राक्षे आक्रमक झालेला आहे आणि मोळी बा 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 बा
हो, मेंगाईचा
शिवराज राक्षे पैलवान मोळी डावावरती विजय.
हो हो हो.
अतिशय ओ हो हो हो.
आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल.